नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात टाकणार आहोत. तो म्हणजे काय आहे? टॅरिफ्स. ओके, गेली दोन तीन दिवस झाले याच्यावरती खूप सारे मेसेज येत आहेत, चर्चा चालू आहे आणि लोकांचा गोंधळ आहे की एक्झॅक्टली टॅरिफ्स आहे काय. ओके, तर या टॅरिफ्सला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. Step by step step by step याला आपण समजून घेणार आहोत. म्हणजे एक्झॅक्टली टॅरिफ्स कशाला बोलतात, ओके, टॅरिफ्स कोणकोणत्या देशावरती किती लावलेला आहे, टॅरिफचा भारतीय शेअर बाजारावरती परिणाम काय होणार, टॅरिफ्सचा डायरेक्ट कोणत्या सेक्टरवरती परिणाम होणार आहे आणि टॅरिफचा निष्कर्ष एक्झॅक्टली काय निघू शकतो, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. फक्त व्यवस्थित लक्ष देत मार्केटमध्ये काम करताय तुम्ही तर याचा तुम्हाला कुठे ना कुठे फायदा होणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओला इग्नोर न करता व्यवस्थित लक्ष द्या. खूप सोप्या आणि साध्या भाषेत मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ओके, चला पाहूया टॅरिफ्स काय आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ्स आणलेला आहे. ओके, आता हा टॅरिफ्स आहे काय, तर लक्षात घ्या की याच्यावरती बरीच चर्चा झाली, पण सर्वप्रथम आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की टॅरिफ्स म्हणजे काय. ओके, एखादा पर्टिक्युलर देश काय करत असतो, आयात किंवा निर्यात, तो डिपेंड आहे त्यांच्यावरती, त्यांच्या डिसिजनवरती डिपेंड आहे. आयात किंवा निर्यातवरती एक पर्टिक्युलर टॅक्स लावत असतो, त्या टॅक्सला सिंपल भाषेत बोललं जातं टॅरिफ्स. ओके, याच्यात काय असं रॉकेट सायन्स नाही की एखादी वस्तू जर एखाद्या देशातून बाहेर जात असेल किंवा एका बाहेरच्या देशातून आपल्या देशात विकत घेतली जात असेल, म्हणजे आयात किंवा निर्यात होत असेल, त्याच्यावरती लावलेला टॅक्स असतो, त्याला टॅरिफ्स असं बोललं जातं. ओके, आता राहिला प्रश्न की हा टॅरिफ जो आहे हा अमेरिकेनं लावलेला आहे आणि तो प्रत्येक देशाला वेगवेगळा लावलेला आहे. आता हा कोणत्या देशाला किती टॅरिफ्स लावलेला आहे त्याला आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. चला, अमेरिकेने जो टॅरिफ टॅक्स लावलेला आहे तो पहा की चीनवरती चौतीस टक्के लावलेला. ओके, त्याच्यानंतर व्हिएतनामवरती सेहेचाळीस टक्के लावलेला आहे, जपानवरती चोवीस टक्के लावलेला आहे, दक्षिण कोरियावरती पंचवीस टक्के टॅरिफ टॅक्स लावलेला आहे, इंडियावरती सव्वीस टक्के टॅरिफ टॅक्स आहे, तायवानवरती बत्तीस टक्के आहे, तर थायलंडवरती छत्तीस टक्के आहे. Okay, European Union U A वरती वीस टक्के आहे, त्याच्यानंतर कंबोडियावरती एकोणपन्नास टॅक्स आहे. ओके, लाओसमध्ये अठ्ठेचाळीस टॅक्स लावलेला आहे, अठ्ठेचाळीस पर्सेंट. म्यानमारमध्ये चव्वेचाळीस पर्सेंट टॅक्स लावलेला आहे आणि बांगलादेशमध्ये सदतीस टक्के टॅक्स लावलेला, तर श्रीलंकेमध्ये चव्वेचाळीस टक्के टॅक्स लावलेला. याच्यात आपल्याला महत्वाचं आहे की इंडियावरती जो लावलेला आहे सव्वीस टक्के टॅरिफ टॅक्स. आता हा जो टॅक्स लावलेला आहे तो निर्यातवरती नाही लावलेला. ओके, हा कशावरती लावलेला? आयातवरती लावलेला. म्हणजे अमेरिकेत जर एखादी वस्तू म्हणजे इंडियातून एखादी वस्तू जर तिथे एक्सपोर्ट होते, ओके, काय केली जाते? निर्यात केली जाते, म्हणजे साहजिक आहे तिथे कोणीतरी आयात करणार आहे. ओके, जो पण व्यक्ती इंडियाची वस्तू ती पर्टिक्युलर वस्तू जर आयात करतोय तर त्याच्यावरती काय लागणार आहे? सव्वीस टक्के टॅक्स लागणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल पहा की शंभर रुपयाचा एखादा मेडिकल आहे, ओके, मेडिकलचं प्रोडक्ट आहे किंवा स्टीलचं प्रोडक्ट आहे, एक्स वाय झेड काही असेल प्रोडक्ट, तर त्याच्यावरती सव्वीस टक्के टॅक्स लागला. ओके, शंभर रुपयाची वस्तू आहे, सव्वीस टक्के टॅक्स लागला. ऑटोमॅटिकली काय होणार आहे? ते शंभर रुपयाच्या वस्तूची किंमत एकशे सव्वीस रुपये होणार आहे. काय होणार आहे? एकशे सव्वीस रुपये होणार आहे. म्हणजे जी वस्तू शंभर रुपयाला भेटत होती ती आता एकशे सव्वीस रुपयाला भेटणार. आणि एक मानवी स्वभाव आहे की एखाद्या पर्टिक्युलर वस्तूची किंमत महागली किंवा वाढली तर काय होतं की त्याचा मागणी कमी होते, कारण त्याची परचेस पॉवर कमी होत जाते ना. एखादी वस्तू मागली तर आपण काय करतो की तिला इग्नोर करतो, तात्पुरती आहे ना तिला इग्नोर करत असतो. जर अति तातडीची गरज असेल त्याची तर त्या वस्तूला आपण जास्त किंमत देऊन खरेदी करत असतो. ओके, तर हा सव्वीस टक्के टॅक्स लागल्यामुळे काय होणार आहे की इंडियातून बऱ्यापैकी स्टील एक्सपोर्ट होतं. ओके, फार्मा ज्या मेडिकल आहेत त्या एक्सपोर्ट होतात, त्याच्यावरती टॅक्सचा परिणाम पडणार आहे. दुसरी गोष्ट, तुमचे I T सेक्टरमधले सॉफ्टवेअर आहेत त्याच्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. जर आज आपण पाहिलं मार्केटमध्ये जर आपण बारकाईनं लक्ष दिलं तर पहा की फार्मा सेक्टरला जोरात फटका बसलेला. ओके, का बसलेला आहे? कारण फार्मा सेक्टरवरती जास्त फोकस केलेला आहे या टॅरिफ्समध्ये. त्याच्यानंतर स्टील सेक्टरवरती फोकस केलेला आहे. परंतु जर आपण व्यवस्थित मार्केटवरती लक्ष दिलं तर बँकिंग सेक्टरला काही फरक नाही पडलेला त्या टॅरिफचा. कारण बँकिंग काय करत असते की देशांतर्गत तो व्यवसाय करत असतो, बँकिंग एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत नाही. किंवा फॉर एक्झाम्पल पहा की टाटा स्टील झालं, जी एस डब्ल्यू स्टील झालं, स्टील सेक्टरवरती तुम्हाला आज स्टॉक जोरात खाली पडलेले दिसतात. टाटा कंझ्युमर पहा, टाटा कंझ्युमर काय करतं की देशांतर्गत तो व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे टाटा कंझ्युमरच्या स्टॉकवरती त्याचा परिणाम नाही दिसला, पण टाटा स्टीलवरती त्याचा परिणाम दिसलेला. ओके, तर डायरेक्टली काय होणार आहे की एक्सपोर्ट जो आहे त्याचं प्रमाण कमी होणार आहे, कारण त्याची डिमांडच समोरून कमी होणार. जर त्याची डिमांड कमी झाली तर काय होणार आहे, एक्सपोर्ट साहजिक कमी होणार आहे. एक्सपोर्ट कमी होणार तर त्याचा परिणाम काय होणार, कंपनीवरती होणार. कारण कंपनी तेवढं प्रोडक्शन नाही बनवणार. कंपनीनं प्रोडक्शन अधिक अधिक जर बनवून विकलं तर कंपनी प्रॉफिटमध्ये येते. ओके, तर याचा कुठे ना कुठेतरी या सव्वीस टक्क्याचा परिणाम भारतीय शेअर बाजारावरती निगेटिव्ह आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ऑल ओव्हर जो ग्लोबल देश आहेत त्याच्यावरती याचा परिणाम आज आपल्याला पाहायला मिळालाय. ओके, निफ्टी मोठ्या प्रमाणावरती खाली पडताना आपल्याला सकाळी पाहायला मिळाला. त्याच्यानंतर बँक निफ्टीवरती जर लक्ष दिलं तर बँक निफ्टीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सेलिंग नाही आलेली. ओके, कारण बँकिंग स्टॉक काय करत असतात की देशांतर्गत व्यवसाय करत असतात, त्याच्यामुळं टॅरिफचा मोठ्या प्रमाणावरती त्याचा फरक दिसून नाही आलेला. जर बँकिंग सेक्टरवरती पण त्याचा जर फरक पडला असता तर आज निफ्टी आपल्याला पाचशे साडेपाचशे पॉईंट खाली पडताना पाहायला मिळू शकला असता. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता जर असं आपण पर्टिक्युलर फोकस करण्याचा प्रयत्न केला, ओके, की याचा एक्झॅक्टली परिणाम कोणत्या सेक्टरवरती होईल. ओके, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, इंडियाकडून सर्वात जास्त ज्या एक्सपोर्ट होणाऱ्या गोष्टी आहेत म्हणजे I T, दुसरा फार्मा आणि तिसरा स्टील. ओके, या तीन सेक्टरवरती सर्वात जास्त परिणाम हा आपल्याला टॅरिफचा दिसून येणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे I T सेक्टरमधले स्टॉक तुम्हाला खाली पडताना दिसणार आहेत, फार्मा सेक्टरमधले स्टॉक खाली पडताना दिसणार आहेत आणि तिसरं स्टील सेक्टरमधले स्टॉक तुम्हाला खाली पडताना दिसणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता याचा मार्केटवरती काय परिणाम होऊ शकतो याच्याबद्दलही आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट लक्षात घ्या की टॅरिफ्स येणार टॅरिफ्स येणार ही न्यूज ऑलरेडी मार्केटमध्ये होती. ओके, ही काय अचानकपणे अशी म्हणजे अलादीनच्या दिवा घासला आणि त्याच्यातनं बाहेर निघाली असं नाही, याच्यावरती खूप चर्चा होती, परंतु तो टॅरिफ टॅक्स किती लागणार हे माहित नव्हतं. तर तो सव्वीस टक्क्याच्या बाजूला तुम्हाला टॅरिफ टॅक्स लागलेला आहे. म्हणजे ही न्यूज जी आहे ती ऑलरेडी डिस्क्लोज झालेली. ओके, म्हणजे जे मोठे ट्रेडर्स होते, एफ आय आय झाले, डी I I झाले, ज्या मोठे ट्रेडर्स होते त्यांनी ऑलरेडी सावध पावित्र्य घेतलेला. त्याच्यामुळे या टॅरिफचा मोठा असा काही परिणाम दिसेल असं मला वैयक्तिक वाटत.
ओके, कारण ऑलरेडी ते तयार आहेत त्या गोष्टीला की टॅरिफ्स येणार तर त्याला काय होऊ शकतं, टॅरिफ्स आला तर निगेटिव्ह मार्केट येणार आणि निगेटिव्ह मार्केट आलं तर आपल्याला काय केलं पाहिजे, याची पूर्ण त्यांची तयारी झालेली होती. आता जो काही परिणाम दिसतोय तो रिटेल कस्टमरचा आपल्या मार्केटवरती दिसतोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे टॅरिफचा परिणाम डायरेक्ट तुम्हाला मार्केटवरती एवढा काय असा रॉकेटली दिसणार नाही, परंतु लोक आता घाबरणार आणि त्या घाबरण्याच्या त्यांच्या मानसिकतेमुळे मार्केट थोडंसं खाली येण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटला बऱ्यापैकी सुट्ट्या आहेत. मी तुम्हाला सुट्ट्या सांगतो की काय झालेलं आहे की येणाऱ्या गुरुवारी, ओके, म्हणजे किती तारीख किती आहे, दहा तारीख येते, दहा तारखेला महावीर जयंती आहे. ओके, महावीर जयंतीची सुट्टी आहे. त्याच्यानंतर आला शुक्रवार की शनिवार रविवार सुट्टी आली की सोमवारी काय आलं, आंबेडकर जयंतीची सुट्टी आली. त्याच्यानंतर झाली चौदा तारखेला आंबेडकर जयंतीची सुट्टी आली. त्याच्यानंतर अठरा तारखेला गुड फ्रायडेची सुट्टी आली. म्हणजे हा आता जो येणारा आठवडा आहे या आठवड्यात मोठ्या प्रमाणावरती सुट्ट्या आहेत. त्या सुट्ट्या असल्यामुळे म्हणजे हे दोन वीक आहेत ते मार्केटमध्ये खूप ट्रेडिंगचे कमी दिवस भेटतात. आता हे ट्रेडिंगचे कमी दिवस भेटतात त्यावेळेला मार्केट काय होतं की कॉन्सोलिडेटेड करण्याचा प्रयत्न करतो. ओके, म्हणजे मार्केटला प्रॉपरली एक दिशा भेटत, कारण त्याच्याकडे टाइम कमी आहे. एखादी जर दिशा घ्यायची असेल तर त्याच्यासाठी टाइम असणं गरजेचं असतं. तर मार्केटकडे टाइम कमी असल्यामुळे काय करणार आहे, मार्केट प्रॉपरली डायरेक्शन मध्ये नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर या वेळेला आपल्याला काय केलं पाहिजे ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. मार्केटला थोडंसं स्टेबल होण्याचा प्रयत्न होऊन द्या, कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका. ओके, टेक्निकली एक तुम्हाला मी लेवल सांगितलेली आहे की तेवीस हजार आठशे सत्तर. ओके, आज मार्केट बावीस हजाराच्या खाली आले, तेवीस हजार आठशे सत्तरच्या वरती निफ्टी येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग करायची नाही किंवा ॲव्हरेज करायचं नाही, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, कारण हे माझं वैयक्तिक मत तुमच्या समोर मांडतोय. बाकी तुम्हाला जर असं काही वाटत असेल की हा ठीक आहे याच्यात काहीतरी होऊ शकतं तर तिथं तुम्ही करू शकता, परंतु माझा जो स्टडी आहे तो तुम्हाला एक शैक्षणिक हेतून मी तुमच्या समोर मांडतोय की तेवीस हजार आठशे सत्तरच्या वरती निफ्टी क्लोजिंग देत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये काही पॉझिटिव्ह मुवमेंट येईल असं मला कुठेही काही सिग्नल टेक्निकली दिसत नाही. ओके, याच्या आधी बऱ्याच वेळेला ही लेवल तुम्हाला सांगितलेली तेवीस हजार आठशे दहाची सांगितलेली की याच्यावरती क्लोजिंग देणं गरजेचं आहे. तेवीस हजार आठशे दहाच्या वरती निफ्टी गेला परंतु क्लोजिंग तेवीस हजार आठशे दहाच्या खालीच दिली. याचा परिणाम काय झाला लक्षात घ्या की आठशे नऊशे पॉईंट आपल्याला परत निफ्टी खाली येताना पाहायला मिळाले. त्याच्यामुळे ज्या काय मी लेवल देतो त्या लेवलवरती थोडासा जरी तुम्ही फोकस केला आणि त्या लेवलला फॉलो करण्याचा तुम्ही जर प्रयत्न केला तर कुठे ना कुठेतरी मोठा लॉस आहे तो तुमचा छोट्या लॉसमध्ये तुम्ही थांबाल. ओके, जर त्या लेवलला तुम्ही फॉलो नाही केलं तर थोडंसं काहीतरी याचे वेगळे परिणाम तुम्हाला पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे या लेवलवरती तुम्ही व्यवस्थितपणे लक्ष द्या. परत एकदा मी तुम्हाला रिपीट करतो की मार्केट थोडंसं आता कन्फ्यूज करणार आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज करेल. या ठिकाणी मोठे हेवी ट्रेड नको आहेत. ओके, आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका. मार्केटला बॉटम बनवून द्या. ऑलरेडी टेरिफची न्यूज आलेली आहे, मोठ्या ट्रेडर्सनी तिथे ऑलरेडी त्यांचा डिसिजन घेतलेला आहे. ओके, हे जो काही फटका बसलेला आहे निफ्टीवरती किंवा मार्केटवरती हा रिटेल कस्टमर कडून बसलेला आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.